नमस्कार, मी vinod rathod. आपल्या YouTube चॅनलमध्ये पुन्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपण एक नवीन सेशन सुरू केलेलं आहे, ते म्हणजे वीकली चालू घडामोडी. आठवड्याच्या ज्या काही चालू घडामोडी आहे त्यांच्यावरती आपण चर्चा करू, जेणेकरून ज्याही काही स्पर्धा परीक्षा आहे, MPSC आहे, सरळ सेवा स्पर्धा परीक्षा आहे, तलाठी आहे, त्यानंतर वनभरती आहे, पोलीस भरती आहे, samaj kalyan आहे, anganvadi parvyvekshika आहे, अशा अनेक परीक्षांना याचा फायदा तुम्हाला होईल. म्हणून सगळ्यांनी हे वीकली सेशन जॉईन करायचं आहे आणि त्यानंतर सगळ्यांनी शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, म्हणजे तुम्हाला याचा बेनिफिट होईल. बघा, इथे चालू घडामोडीचं सेशन आहे. चालू घडामोडी 2024 ऑक्टोबर व नोव्हेंबर महिन्यातील महत्त्वाच्या घडामोडी MPSC, VMC, anganvadi parvyvekshika, samaj kalyan तसेच सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त हे चालू घडामोडी आहे. आजचा जो पहिला मुद्दा आहे त्या पहिल्या मुद्द्यावरती आपण चर्चा करूया. संयुक्त राष्ट्रसंघाने घोषित केलेले वर्ष. संयुक्त राष्ट्रसंघांमार्फत प्रत्येक वर्षी घोषित केलेले काही वर्ष असतात, ते बघा. 2021 जे काय आहे ते बालमजुरी निर्मूलन वर्ष, 2021 शांतता आणि विश्वासाचे वर्ष, 2022 आंतरराष्ट्रीय काच वर्ष, 2022 शाश्वत पर्वत विकास वर्ष, 2023 भरडधान्य वर्ष, संवाद वर्ष शांततेची हमी म्हणून, 2024 आंतरराष्ट्रीय उंट वर्ष. आता 2025 महत्वाचा आहे, याच्यावरती प्रश्न येण्याचे दाट शक्यता असते. हिमनद्या संरक्षण वर्ष आणि 2025 आंतरराष्ट्रीय सहकारी संस्थांचे वर्ष. असे जे काही मुद्दे असतात त्यांच्यावरती प्रश्न हे नेहमी येत असतात. तसं चालू घडामोडी आहे, प्रश्न काय येईल माहिती नसतं, परंतु जेवढं डीपमध्ये आपल्याला त्याचा स्टडी करता येईल तेवढं डीपमध्ये करायला हरकत नाही. मित्रांनो, इकडे बघा, पहिला खो खो विश्वचषक स्पर्धा 2024, खो खो विश्वचषक, Kho Kho world cup, Kho Kho world cup India 2025. आयोजक भारत, नवी दिल्लीतील इंदिरा गांधी इंडोर स्टेडियमवर ही स्पर्धा होणार आहे. दिनांक 13 ते 19 जानेवारी 2025 दरम्यान ही स्पर्धा पार पडणार आहे. भारतीय ऑलिम्पिक संघटना आणि भारतीय खो खो महासंघ यांचे आयोजन करत आहे, म्हणजे हे आयोजन करणार आहे. अशा पद्धतीची खो खोची स्पर्धा होणार आहे, वर्ल्ड कप खो खो. तर ही स्पर्धा आहे, याच्यावरती प्रश्न यायला हरकत नाही. त्यानंतर हा जो मुलगा आहे फार सध्या चर्चेमध्ये आहे, वैभव सूर्यवंशी त्याचं नाव आहे. IPL लिलावात 13 वर्षीय वैभव सूर्यवंशींवर पैशांचा पाऊस पडला. म्हणजे बघा, पैशांचा पाऊस पडला, तब्बल 1 कोटी 10 लाखामध्ये त्याला खरेदी केलेला आहे आणि फक्त किती आहे तो 13 वर्षीय आहे, सगळ्यात कमी आहे त्याचं वय आतापर्यंतच्या IPLच्या इतिहासामध्ये. राजस्थान रॉयल्सने त्याला काय केलेलं आहे, खरेदी केलेली आहे. राजस्थान रॉयल्स सर्वात कमी वयाचा IPLचा खेळाडू.
सर्वात कमी वयाचा IPLचा काय आहे खेळाडू आहे, याच्यावरती सुद्धा प्रश्न येईल. IPL वरती प्रश्न हे येतच असतात. त्यानंतर बघा एक महत्त्वाचा मुद्दा आहे, त्याच्यावरती आपण इथे चर्चा करूया. तो मुद्दा आहे नुकतेच साजरे करण्या सुरू झालेले काही दिवस, दिनविशेषवरती प्रश्न येतात आणि त्यातल्या त्यात ते नुकतेच नवीन नवीन आहे साजरे करायला सुरुवात झालेली. बघूया, संविधान हत्या दिवस 25 जून, आंतरराष्ट्रीय खेळ दिवस 11 जून, आंतरराष्ट्रीय बटाटा दिवस 30 मे, विश्व फुटबॉल दिवस 25 मे, राष्ट्रीय डॉल्फिन दिवस 5 ऑक्टोबर, इस्लामोफोबिया दिवस 15 मार्च, मैत्री दिवस 6 डिसेंबर, आंतरराष्ट्रीय महामारी दिवस 27 डिसेंबर, राष्ट्रीय स्टार्टअप दिवस 16 जानेवारी, पराक्रम दिवस 23 जानेवारी, वीर बाल दिवस 26 डिसेंबर, विभाषिका स्मृती दिन 14 ऑगस्ट, जनजातीय गौरव दिवस 15 नोव्हेंबर, भालाफेक दिवस 7 ऑक्टोबर, आंतरराष्ट्रीय महिला न्यायाधीश दिन 10 मार्च आणि राष्ट्रीय अंतरिक्ष दिवस 23 ऑगस्ट. हे नवीन दिवस आहे, साजरा करायला सुरुवात झालेली आहे, तर त्यामुळे यांच्यावरती प्रश्न येण्याची दाट शक्यता असते आणि असं तसं कोणत्या ना कोणत्या दिनविशेषवरती प्रश्न हे येतच असतात. हे IPL चे काही महागडे खेळाडू आहे हायेस्ट, त्यांचे काही ठराविक नाव येते आपण बघू. IPL 2025च्या निलावातील मार्की खेळाडूंचा लिलाव पूर्ण. याच्यामध्ये आपण जर विचार केला तर जे टॉप आहे ऋषभ पंत टॉप आहे, ते 27 कोटी मध्ये त्यांना खरेदी केलं लखनौ सुपर जायंटने, तब्बल 27 कोटी म्हणजे आतापर्यंतचे सगळ्यात टॉप. आणि 2 नंबरचे आहे 26.75 कोटी श्रेयस अय्यर, पंजाब किंग्सने त्यांना काय केलेलं आहे, खरेदी केलेला आहे. हे टॉप सगळ्यात दोन महत्वाचे टॉप होते, त्यांच्यावरती आपण चर्चा केलेली आहे. त्यानंतर एक महत्वाची बाब यावेळेस बघण्यासारखी ती म्हणजे जे स्पिनर आहे, आतापर्यंतच्या IPLच्या इतिहासामध्ये स्पिनरला सर्वाधिक बोली 2025 मध्ये लागलेली आहे. युजवेंद्र चहल 18 कोटी रुपये पंजाब किंग्सने त्यांना घेतलेला आहे. IPL मध्ये हायेस्ट विकेट घेणारे ते काय आहे, स्पिनर आहे. त्यानंतर याच्यावरती आपण रील्स मार्फत चर्चा केलेली होती, पुन्हा चर्चा करूया इथे. नुकतीच विधानसभेची निवडणुकी पार पडलेली आहे आणि जोरदार निकाल पण त्याचा लागलेला आहे. अजून सत्ता स्थापन झालेली नाही, होईल सत्ता स्थापन, अजून मुख्यमंत्री कोण आहे माहिती नाही आपल्याला. याच्यामध्ये सगळ्यात कमी वयाचे आमदार कोण आणि सगळ्यात जास्त वयाचे आमदार कोण, त्यांच्यावरती आपण चर्चाही केलेली होती. सगळ्यात कमी वयाचे आहे रोहित पाटील, फक्त वय 25, आणि छगन भुजबळ सर्वात जास्त वय आहे 77 त्यांचं. नंतर 75 दिलीप सोपान, 74 गणेश नाईक, 73 रवी शेठ पाटील आणि 72 प्रकाश भारसाकळे.
कमेंट बॉक्समध्ये एका प्रश्नास मला तुम्ही उत्तर द्यायचं आहे. हे आत्ता जी निवडणूक झाली त्याच्यामध्ये जेवढे एक खासदार आहे त्यापैकी एक खासदार असे आहे की त्यांची सर्वाधिक संपत्ती आहे, सर्वाधिक संपत्ती जवळपास 3500 कोटीच्या वरती संपत्ती त्यांनी घोषित केलेली आहे. त्यांचं नाव कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगणार मला अशी अपेक्षा आहे. रिअल इस्टेटचा बिझनेस आहे त्यांचा, सांगणार तुम्ही अशी अपेक्षा आहे. त्यानंतर मित्रांनो, चालू घडामोडीचा अभ्यास करता करता सगळ्यात महत्त्वाचा आहे परीक्षेची तारीख विसरू नका. परीक्षेची तारीख विसरलात तुम्ही तर अवघड होईल. ही जी राज्यसेवेची परीक्षा आहे पार पडली 1 डिसेंबरला. पुढचं टार्गेट आहे, मिशन आहे कंबाईन बी 5 जानेवारी आणि कंबाईन सी 2 फेब्रुवारी. हे दोन मिशन आपले आहे. जोरदार अभ्यास करा. आणि 2025 ची डेट ही आलेली आहे, 2025 ची डेट. त्याच्यामध्ये 2025 ची डेट बघा, ही राज्यसेवेची डेट आहे 28 सप्टेंबर, कंबाईन बी ची डेट आहे 9 नोव्हेंबर आणि कंबाईन सी ची डेट आहे 30 नोव्हेंबर. ह्या रोजी परीक्षा होणार आहे. 2025चं शेड्यूल टाईट आहे, जोरदार अभ्यास करा, नक्कीच तुमच्या मनासारखी पोस्ट तुम्हाला मिळेल. नाही अभ्यास केला तरी तुमचं भलं हो अशी मी विनंती करतो. बघा इकडे आपले जे मुख्यमंत्री आहे शिंदे साहेब यांनी तर राजीनामा दिलेला आहे. राजीनामा दिल्यानंतर एक कन्सेप्ट आहे, घटनेमध्ये हे नाही परंतु कन्सेप्ट आहे ती काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणजे काय? काळजीवाहू घटनेमध्ये कुठे उल्लेख नाही, पण काही गोष्टी कशा असतात सोयीनुसार बनवलेल्या असतात. तर इकडे बघा, राज्यपाल काळजीवाहू मुख्यमंत्र्यांची नेमणूक करत असतात. राज्यपाल काळजीवाहू, राज्यघटनेत काळजीवाहू मुख्यमंत्री अशी कोणतीही तरतूद नाही तरी राज्यपाल करत असतात. काळजीवाहू मुख्यमंत्री हा नियमित मुख्यमंत्री म्हणूनच काम करतो, जसं नियमित मुख्यमंत्री असतात त्या पद्धतीने काम करत असतो. काळजीवाहू मुख्यमंत्र्यांना धोरणात्मक निर्णय घेता येत नाही, मोठे निर्णय त्यांना घेता येत नाही. कर्मचाऱ्यांचे पगार, कायदा व सुव्यवस्थेची राखणे हे काम ते करतात. अशा पद्धतीचे कोण आहे सध्या शिंदे साहेब काळजीवाहू मुख्यमंत्री आहे. कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे की मुख्यमंत्री कोण बनेल ते कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. बघू कुणाकुणाला बरोबर सांगता येतं, कुणाकुणाचं काय काय लॉजिक आहे समजेल आपल्याला. बघा इकडे मिस युनिव्हर्स 2024 सुरुवात 1952 मध्ये झालेली आहे. 2024 ही जी 73वी आवृत्ती होती, 73वी स्पर्धा होती. ठिकाण मेक्सिको. भारताकडून प्रतिनिधित्व रिया सिन्हा यांनी केलेलं होतं. विजेती आहे व्हिक्टोरिया थिलविन, डेन्मार्कची काय आहे विजेते. आतापर्यंतच्या भारताच्या मिस युनिव्हर्स कोण कोण आहे ते बघून घ्या. 1994 सुष्मिता सेन, 2000 मध्ये लारा दत्ता आणि हरनाज संधू 2021 मध्ये मिस युनिव्हर्स स्पर्धा असते. तर याच्यावरती सुद्धा प्रश्न हे येत असतात. त्यानंतर इथे महत्वाचा मुद्दा आहे, याच्यावरती चर्चा करणं गरजेचं. संविधान निर्मितीला 75 वर्ष पूर्ण. संविधान निर्मितीला 26 नोव्हेंबर 1949 रोजी संविधान निर्मिती करण्यात आली होती. 26 नोव्हेंबर 2024 मध्ये त्या घटनेला 75 वर्ष काय झालेले आहे, पूर्ण हे झालेले आहे.
सन 2015 पासून डॉक्टर BR Ambedkar यांच्या 125व्या जयंतीनिमित्त 26 नोव्हेंबर हा दिवस भारतामध्ये संविधान दिन म्हणून साजरा केला जाऊ लागला. पूर्वी हा दिवस कायदा दिन म्हणून साजरा केला जायचा. संविधानाशी संबंधित भारतातील काही पहिल्या घटना, ते म्हणजे भारतातील पहिले संविधान संग्रहालय सोनापत हरियाणा, याच्यावरती पण चर्चा पुढे करायची आपल्याला. नवीन रिसेंटली झालेला आहे, 75व्या संविधान पूर्ण झाले म्हणून. भारतातील पहिले संविधान उद्यान पुणे महाराष्ट्र आणि भारतातील पहिले संविधान साक्षर जिल्हा कोल्लम केरळ. संविधानाबद्दल हे प्रश्न येत असतात. आपलं जे प्रियांबल आहे मित्रांनो संविधान, ते प्रियांबल आणि संविधानमध्ये फक्त एक वेळेस बदल झालेला आहे, फक्त एक वेळेस बदल. त्याच्यासाठी कोणती घटना दुरुस्ती केली होती हे कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला सांगायचं आहे. फक्त एक वेळेस बदल हे प्रियांबलमध्ये किंवा संविधानामध्ये झालेला आहे. बघा इकडे त्याच मुद्द्यावरती आपल्याला चर्चा ही करायची आहे. हरियाणातील सोनीपत येथे भारतातील पहिले संविधान संग्रहालय म्युझियम, पहिले संविधान म्युझियम. भारताच्या पहिल्या संविधान संग्रहालयाचे लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला आणि इतर प्रमुख मान्यवरांच्या हस्ते हरियाणातील सोनीपत येथे उद्घाटन करण्यात आले. OP Jindal global युनिव्हर्सिटीने स्थापन केलेल्या या संग्रहालयात राज्यघटनेच्या भागांना समर्पित विभाग आणि भारताच्या लोकशाहीला आकार देण्यासाठी त्याचे महत्त्व या ठिकाणी वाढवलेले आहे. तरुणांना शिक्षित करणे आणि भारताच्या संविधानाच्या 75व्या वर्धापन दिनाचा सन्मान करणे हा या उपक्रमाचा काय आहे, उद्देश आहे. आला प्रश्न तर याच्यावरती प्रश्न हा येऊ शकतो. पुढचा IPL ची आपण चर्चा ऑलरेडी केलेली आहे, तरी बघून घेऊ. IPL चा 2025 चा जो हंगाम आहे तो 18वा हंगाम आहे. 2025चा कितवा हंगाम आहे? 18वा हंगाम. याच्यामध्ये बघा जे टॉप आहे ऋषभ पंत, युजवेंद्र चहलचं पण आपण चर्चा केली, 18 कोटीमध्ये त्यांना खरेदी केलेलं. अर्शदीप यांना सुद्धा 18 कोटीमध्ये खरेदी केलेली आहे. त्यानंतर श्रेयस अय्यर जे आहे ते बघा 26.75, व्यंकटेश अय्यर 23.75. ह्यावेळेस एक गोष्ट बघायला मिळालेली आहे, जे विदेशी खेळाडू आहे त्यांच्यावरती बोली फार कमी लागलेली आहे. आनंदाची पण बाब आहे. आपला भारताचा पैसा भारतीयांना मिळायला पाहिजे, चांगली गोष्ट आहे. बाकी तुम्ही सर्वात महागडे फलंदाज, सर्वात महागडा स्पिनर तुम्हाला मी सांगितलेलं आहे, सर्वात महागडे ऑलराऊंडर व्यंकटेश अय्यर, सगळ्यात महागडे काय आहे, ऑलराऊंडर आहे. महाराष्ट्र विधानसभेचा ज्या दिवशी निकाल लागला त्या दिवशी झारखंड विधानसभेचा सुद्धा निकाल लागला, परंतु महाराष्ट्र राज्यच असं आहे त्यामुळे झारखंडकडे कोणी बघितलंच नाही, तर त्यांच्यावरती सुद्धा प्रश्न येऊ शकतात. झारखंड विधानसभा निवडणूक निकाल 2024, एकूण जागा होत्या 81, बहुमताचा आकडा होता 41. इथे इंडिया अलायन्सने 56 जागा जिंकलेल्या आहे, NDAच्या 22 आहे आणि इतर एक जागा आहे. चौथ्यांदा शपथ घेत हेमंत सोरेन यांनी रचला इतिहास, पहिल्याच निवडणुकीत झाला होता पराभव.
ओके, 14वी झारखंडची होती ही विधानसभेची निवडणूक आणि त्यामध्ये हे हेमंत सोरेन पुन्हा काय झालेले आहे? मुख्यमंत्री झालेले आहे. प्रश्न याच्यावरती येऊ शकतो. नंतर आजचा शेवटचा महत्त्वाचा मुद्दा आहे आपला, तो म्हणजे मसातो कांडा ADB Asian development बँकचे 11वे अध्यक्ष म्हणून त्यांची निवड झालेली आहे. कांडा हे सध्या जपानचे पंतप्रधान आणि अर्थमंत्री यांचे विशेष सल्लागार आहेत. आशियाई विकास बँक ADB ही एक बहुपक्षीय विकास बँक आहे. जागतिक बँकेच्या धर्तीवर ही बँक तयार करण्यात आली आहे. स्थापना 19 डिसेंबर 1966. बँकेचे मुख्यालय फिलिपाईन्स मनिला या ठिकाणी आहे. ADB विकसनशील सदस्य देशांना कर्ज, अनुदान आणि तांत्रिक सहाय्य देत असते. नंतर आशियाई विकास बँकेचे ADB सदस्य देशांची संख्या 69 आहे. यापैकी 49 सदस्य देश आशियाई आणि पॅसिफिक प्रदेशातील आहेत. ADB सरासरी 30 बिलियन डॉलरपेक्षा जास्त वार्षिक मदत विकसनशील सदस्य देशांना देत असते. मित्रांनो, आजच्या लेक्चरमध्ये आपण फार महत्त्वाच्या महत्त्वाच्या मुद्द्यांवरती चर्चाही केलेली आहे. आगामी परीक्षेत कोणत्या ना कोणते प्रश्न याच्यावरती येतील अशी अपेक्षा. आपण थांबूया. धन्यवाद. Thank you, thank you very much.